व्हायचं नावच व्हायना.
होय ना. आता मस्त तुम्हाला सांगते, पण आता काय करू, माझ्या तरी हातात आहे का गोळ्या औषधानं मी झालेली आहे फुगलेली फुगलेली बाय बिबली.
बिबली.
नवीन नामस्मरण केलं काय ते नावाचं हे केलेलं आहे काय उद्घाटन.
बिबलीच.
बिबली.
बिबली मनावच घेत नाही भावा बहिणीनं, काय सांगायला गेलं तर काय कर.
भाऊ बहिणी इतकी मला झोप लागली ना काय तुम्हाला सांगू. आता हे म्हणते झोपू नको तर नाही झोपली मी. म्हणले की बिजी राहायचं व्यस्त राहायचं तर बसलो या गप्पा मारत बसलो होतो, चाललं होतं. आता हे मला तर काय म्हणते तू, राहू नको म्हणते इथं.
आज माझं काम बुडालंय, त्याचं टेन्शन आलंय मला. आज मी काम नाही केलं मिशनी त्याचं.
माझा ब्लाऊज शिव घे
शिवायचं
तू आता इथं राहू दे ना म्हणले उद्या जाते आपली मपली कुठंतरी बॅग घेऊन गुंडळून.
नाही. जाणार नाही. आम्ही अडवणार नाही असं करून जाऊ नका म्हणून.
बॅग घेऊन आपलं कुठंतरी निघणार आहे उद्या, आपलं कुठंतरी जायचं भाऊ बहिणीनं राहायचं. आता ही तर काय बिबलीला जागा देना राहू दे ना, काय करायचं.
अगं बिबलीला जागा द्यायला नाही द्यायला, ज्या ज्या स्वतःच्याच हिंमत आहे ना त्याला कोणाच्या जागेची गरज नाही ना कोणाच्या आधाराची गरज नाही. आता तो हात पाय मोडल्यावाने पाखरू गाड्यावाली सारखी येते दुसऱ्याच्या जीवा म्हणल्यावर कसं व्हायचं.
जाते चालली बिबली तुला सोडून, नको देऊ बिबली चालली.
काहीच अडचण नाही.
जाऊ ते आपला एवढा जम्पर शिव माझा तेवढा जाते मग आपली माझ्या लागानं कुठंतरी भाऊ बहिणीनं काय करायचं. आलती मग आशा ना बरं का बहिणीच्या आधाराने राहावं म्हणलं होतं, बहीण लागली अंग झटकून मोकळे व्हायला, काय करायचं. असं असतं का कुठं.
मग काय
बिबलीला बबलीनं नाही जर आधार दिला तर बिबलीनं कुठं जायचं बरं बबले, सांग बरं तू.
बिबलीला काय काय म्हणतात पंतप्रधानजीनं लय हवे काढल्या तरी बिबलीनं जिकडं दिसल तिकडं निघायचं. आता काय खडतर रस्ता बी नाही, असं प्लेन रस्ता आहे तो, प्लेन
बिबलीवर अन्याय करू नको ग बबले.
प्लेन रस्ता आहे तो. हो कसं वाजलं, सोपं नाही, लय त्रास होतो पण कसं आहे लईला
अयो माझं नाही वाजत.
पाणी लावलंय गरम. आता हे काय जरा तकलीफ वाटायला लागली ना म्हणून म्हणलं जरा पाणी करते कडक. शेकोटी घेते, शेकोटी करा शेकोटी करा शेकोटी भोवती नाचूया जरा. थांब की, वाजलं का?
माझं नाही वाजत.
चला आज मेकअपला इंटरेस्ट नाही बा बहिणीनं, ते व्हिडिओ मेकअप एकच दिवसाचा इंटरेस्ट असतो, नाही तर रोजच आपलं हो काही.
श्याम भी खूब है पास महबूब है, दोस्ती के लिए और क्या चाहिए, श्याम भी खूब है.
रवीना टंडन आहे ना का गाणं? लाजल रवीना टंडन मी गाणं बबलीला बघून.
जलती है मेरे पे, जलती है.
बहुत जलन होती है मुझे,
मेरा हैवी लुक देखने में उसको तकलीफ होती है.
तकलीफ होती है मुझे, उसका लुक देखने में तकलीफ होती है मुझे, तकलीफ. काय लय येड्यावानी झाले आता मला तर. नवरा सोडला, बहीण आधार द्याय नाही, कसं काय करायचं?
आता भावाचं नाव घेतलं की आलं तोंडाला. माझ्या भावाकडे गेली तर तीच लावली, कसं काय करायचं बाबा?
बघा कशी ही करते है का, मैं जखमों पे नमक छिड़क रही है.
म्हणूनच जायचं नसतो ना आपण.
है का?
होय, आम्ही आहे का? आम्ही जातोय का?
जखमों पे नमक छिड़क.
आम्ही जातोय का? आम्ही बडबड करतो लांबूनच ना, आपलं आम्हाला माहित आहे ना 4 दिवसाच हे असत.
पण माहेरला जाऊ शकते मी, त्याचं काय नाही बरं का, माझ्या आईचं घर आहे जाऊन, पण मला तिथं जायचं नाही.
काय का आता येतो तिकडच निघायचं काय ना
नाही नाही नाही, तिकडं नाही जायचं.
मग
दिला आधार तर इथं राहायचं, नाही तर निघालीच मोकली मी बॅग घेऊन माझी लाल.
तेच की म्हणलं आता तिकडच इकडून सुटल्यावर तिकडं निघायची काय तयारी केली काय?
निघालेच लाल बॅग घेऊन मी मोकली कुठे
माझ्या आईचं घर, अगं तुझी आई माझी आई काय माझी नव्हती काय? माझ्या आईचं नाही का घर? पण मी धावते का अधिकार? आई होती तवा नाही धावला, आता तर आई नाही भावा बहिणी. आई बाप होती तवा अधिकार नाही धावला, आता तर आई बाप नाही ती बी.
नसताना
आता काय दाखवता अधिकार?
जायचं, भांडणं तंडणं झाल्या कुठं जायचं?
आता काय दाखवता? ह्याला सांगून सांगून आम्ही कंटाळलो. अगं भाड्यानं रूम घ्यायची एखादी आणि राहायचं, पण कोणाच्या इथं जायचं नाही, जीवाला त्रास करून घ्यायचा बी नाही.
बाबा बहिणींनो, कुठं
आणि माझ्या आईची रूम आणि माझ्या आईची रूम, ती रूम तरी बांधून घेऊन ये आणि कुठं बी रस्त्याच्या कडेला मांड.
माझ्या आईचं घर आहे, घर आहे, मी छान लागेल.
बोलू देऊ का एखादी बांधते तुझ्या गाडीला वडत आण रूम, दाव देऊ का एखादं?
बबले
होय बबले, नाही एखादं दावा देते भाऊ बहिणीनो कासरा तिला, म्हणजे तिच्या गाडीला बांधल ती रूम आणि घेऊन जिथं तिला राहू वाटत तिथं राहील रूम घेऊन ती.
बबले, डोंगरावर
कौतिक कौतिक माझ्या आईची रूम आणि माझ्या आईची रूम.
डोंगरावर नेऊन बसवते. माझ्या आईचं रूम आहे, माझ्या आईचं घर आहे, दार आहे, जाणार राहणार. मी काय कुठल्या कुत्र्याला भीती काय?
अग मला काय म्हणायचं ती जाऊन दे.
अगं ए मी जाणार आहे लांब निघून.
कुठं जातो आम्हाला काय करायचं नाही. माझं काय म्हणणं आहे भाऊ बहिणींनो,
भावा बहिणींना मी जाणार आहे.
आईला जर फक्त लिंकीच असते ना तर मग विषय वेगळा असता. मग आपण म्हणलो असतो की बाबा आपल्या आईच्या माघारी आपला अधिकार पूर्णपणे आहे तिथं, आपण जाणार येणार.
हाय हाय की
पण आईचं भाव आईचं प्रेम होतं लेकांवर. खरं सांगायची गोष्ट, आम्ही लबाड बोलत नाही भाऊ बहिणी. आईने कवा आहे ना लेकांच्या पुढे लेकी बघितले बी नाही. राहिला विषय तर बापाचा, तर बाप तर आधीच लय दिवस आधी सोडून गेला. बापाचं बी तसंच होतं, आईचं बी तसंच होतं. मग आता तुम्ही सांगा, आई बापा असताना जर आई बापाच्या ह्याच्यावर आपला अधिकार नव्हता तर आता तर आई बापा नाही तर.
नाही बस अधिकार गाजवायचा आता.
आणि आता काय अधिकार? आणि ती काय म्हणतात ईर तुला तिथं अधिकार गाजवू देते होय. अहो एकापेक्षा एक वीर आहे तिथं, इराला पीर.
हिराला पिरवून राहायचं तिथं.
आणि काय बाया तीन वेळा त्या ह्याच्यासाठी. अहो स्वतःच्यात हिंमत असली ना तर ती आईची रूम, आईची रूम, आईच्या रूम पेक्षा दुप्पट रूम तयार करण्याची हिंमत ठेवायची आपल्या. काय ती रूम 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 करून म्हणलं एका दिवस कडान करून घ्यायची वारी आहे त्या रूमच्या पाया.
भावा बहिणींना का एखादा गुंटा घ्यावा तर तुम्हाला सांगते 7-8 लाखाशिवाय गुंटा नाही कुठं.
बर गुंटा तरी काय भाऊ बहिणीने एका जाग्यावर झोपून होणार आहे का सांगा? एका जाग्यावर झोपून फक्त काय होणार तर रुंदीच वाढणार, बाकी दुसरं काहीही होणार नाही.
एक रूम लागायची तिथं 2 रूम लागणार.
आता आईची काय दिवसाने एक रूम एक रूम म्हणते ना, ती रूम सुद्धा कमी पडाय बसली, मग काय करायचं?
बरं जाऊ दे.
आई गेली, काय म्हणतात आई बाप गेलं जग बुडालं. मी म्हणते आई बापाने
नाही माझ्या आईचं घरदार आहे,
ए बाई तुझ्या आई बाई आईच्या बा तुझी आई होती, तुझा बाप होता, जा बिनधास्त तुझ्या आई बापाच्या घरी.
पण मी तिथं जाणार नाही.
नाही राहायचं असलं तर राहा, तसं काय आमची जोर जबरदस्ती नाही.
जाणार नाही मी तिथं. नाही जाणार नाही तिथं. पण माझ्या आईचं घरदार आहे का नाही भावा बहिणींनो? काय आई बापा मिले मग काय माहेर माय माहेर सुटतं का नाही सुटत का नाही?
नाही नाही.
भावांना काय करायचंय आपल्याला?
अगं पण ज्या माणसांच्या तोंडांपासून आपल्याला त्रास होतो, ज्या माणसांपासून आपल्याला त्रास होतो, त्या माणसाचं तोंड तरी बघाय कसं जाऊ वाटतं? आम्हाला तर नाही जाऊ वाटत.
तोंड नाही ते व्हिडिओ मधलं दिसतंय.
व्हिडिओचं म्हणजे कसं आहे होय भावा बहिणीनं, ते समोरासमोर वागणं वावरणं ते गोष्टी वेगळ्या आल्या, व्हिडिओच्या गोष्टी वेगळ्या आल्या.
लांब निघून जाणार आहे मी लांब.
त्यांनी तीन वेळा मकडायचं, आकडायचं, मुरडायचं ना आपण बिन लाजावर तिथं गुन्ह्या घेऊन बसायचं, सुटलंच नाही ना काय.
लांब निघून जाणार आहे.
हा? आणि काय तिने ना त्या मायाला वाचून तर माझं तिचं तर लय खटाकचं बाय.
नको देऊ राव.
तुम्ही काय म्हणता
अजिबात नको देऊ राहू, मी जाणार आहे माझ्या पद्धतीनं आता.
ए बाय जागा बाई कुठे बी.
मी तुम्हाला सांगून जाते भाऊ बहिणींनो, अजिबात ह्यांना कुणाला विचारायचं नाही,
आणि आम्ही कशाला सांगा, आम्ही वरून
अजिबात ह्यांना विचारायचं नाही आणि तुम्ही सांगायचं नाही.
अगं बाया. बघा आता हे नाव.
बबले
आम्हाला टाइमच नाही, आमचं मिशन काम सकाळचं चालू झालं नाही, इडीव आणि मिशन काम आणि घर परपंचा लेख.
नवरदेव कोण ग आता? एक 100 किलोची झाली, काळे झाड पडली, कुठला ग नवरदेव पसंत करायचा आता? आ
स्टॉप कर, स्टॉप कर की,
रडायला लागली काय?
खरंच रडायला आलंय मला. स्टॉप.
मी जायची म्हणून रडायला लागली. हो का, मी चालले म्हणून रडाय पण लागले ते आहे का?
काय नाही, नाही येत मला रडायला आता.
रडायला लागले मग मला म्हणते डॉक्टर, मग तिचं म्हणणं आहे की मी जाऊ पण नाही कुठं, इथं पण नाही राहू, मग कुठं जाऊ भाऊ बहिणी? मसनात जाऊ का मग मी? मसनात गेला तर किती रडल मग? काय माहिती रडते का नाही.
काय नाही, आता नाही राहिलं कोणा माया दया, सगळी उडाली. सख्यावर बी नाही, परक्यावर बी नाही, राहिलंच नाही ना. दुनिया लय बदलली भाऊ बहिणी.
नाही बाय रडायचे दिसत. बच्चाला असू द्या, बघू आता कुठं राहायचं कुठं जायचं तर तुम्हाला सांगेनच मी माझ्या व्हिडिओमध्ये. आता कसं झालं माहिती आहे का, नवऱ्याचं बी घरदार नाही, बहिणीचं होतं बहिणीचं पण नाही. बघू आता आपल्या पद्धतीने.
ऐका तिचं जरा.
बाय बाय करते बिबली तुम्हाला नवीन.